लग्नाच्या त्या पहिल्या रात्री माझ्यासोबत असं काही होईल मी कधी स्वप्नात पण विचार केलेला नव्हता. कारण की लग्नाच्या पहिल्याच रात्री मला समजले की माझा नवरा एक किन्नर आहे. जेव्हा मला हे कळालं तेव्हा तर मला काय करावे आणि काय नाही काहीच समजत नव्हतं. पण त्यापेक्षा पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे लग्नाच्या चौथ्याच महिन्यानंतर मला समजलं की मी आता प्रेग्नेंट आहे. एक दिवस रात्री मी नवऱ्याच्या हातचा चहा पिलाच नाही. त्या रात्री मला असं वाटत होतं की आता माझा जीव जाईल की काय. मला एका वेगळ्या सुखाची अनुभूती होत होती. जेव्हा मी माझे डोळे उघडून पाहिलं तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. माझी साडी मांड्याच्या वरी सरकलेली होती आणि माझ्यावर चढून माझा सक्का. नमस्कार, माझं नाव पायल. मी गाढ झोपलेली होती तेव्हा मला बांगड्यांचा आवाज आणि सुरेल संगीताचा गुणगुणलेला आवाज आला आणि माझी झोपमोड झाली. मी डोळे चोळत आजूबाजूला बघितलं आणि चकितच झाले, कारण अंथरुणामध्ये माझा नवरा नव्हता. तेव्हा माझे लक्ष रूममधल्या ड्रेसिंग टेबलकडे गेले आणि मी हैराणच झाले, कारण तिथे माझा नवरा आता बांगड्या घालून आणि लिपस्टिक लावून त्याचं त्याला काहीतरी गुणगुणत होता. माझा माझ्या डोळ्यावर तर विश्वासच बसत नव्हता. माझा नवरा एक किन्नर होता. काही गोष्टीचा जीवनात खूप त्रास होतो, काही गोष्टी वास्तवात खूप त्रास देतात. जीवनात तुम्ही कोणत्याही उंचीवर पोहोचला तरी जुन्या आठवणी तुमचा पाठलाग कधीच सोडत नाहीत. असेच काही आज माझ्या आईवडिलाच्या बाबतीत घडून आले होते, जे मी माझ्या नशिबातच आहे असं समजून मान्य केलं होतं. माझे वय त्यावेळेस फक्त एकोणीस वर्षे होते. जेव्हा मला लग्नासाठी हे स्थळ आले होते ते लोक खानदानी होते, म्हणूनच म्हणूनच त्यांनी त्यांच्या मोठ्या मुलासाठी माझे स्थळ मान्य केले. माझ्या आईवडिलांनीही मुलामध्ये काहीच वाईट बघितलं नाही, म्हणूनच त्यांनी होकार कळवला. आमच्या भावंडामध्ये मी सर्वात मोठी होते, त्यामुळे माझे लग्नही लवकरच ठरवले आणि काही दिवसांनी तो दिवस आला. माझे लग्न होऊन मी सासरी आले. या अगोदर मी माझ्या नवऱ्याला फक्त फोटोमध्येच बघितलं होतं. खरंच आजच्या रात्री मी खूप खुश होते. नवरी बनून बेडवर बसलेले होते. तेवढ्यात खोलीचा दरवाजा उघडला आणि सतीश खोलीत आले. मी लाजून हसून खाली मान घातली. सतीश माझ्याकडे पाहत हसत होता. त्याचे हसणे पाहून मी जरा गोंधळले. ते हसत होते की लाजत होते हे तर मला काहीच कळत नव्हतं. त्यांना शांत झालेले पाहून मी हिंमत करून विचारले आणि म्हणाले, सतीश या ना, इथे बसा ना. किती वेळ झाला तुम्ही उभेच आहात. माझे बोलणे ऐकून सतीश माझ्यापासून थोडा अंतरावर येऊन बसले. त्यांचं ते तसं वागणं आणि हसणे पाहून मला भीती वाटू लागली. जेव्हा मी त्यांना बोलायला सुरुवात केली तर तो एक पुरुषी आवाज नव्हता. मी आता प्रचंड घाबरले होते. माझं काळीज धडधड करत होतं. मला एक प्रचंड मोठा धक्का बसल्यासारखं वाटू लागलं. मी माझ्या नवऱ्याकडे बघत होते. मला त्या घाबरलेल्या अवस्थेत पाहून माझा नवरा त्याचा घसा साफ करत म्हणाला, हे बघ रेखा, मी तुझी खूप इज्जत करतो, पण मी तुला काही सांगू इच्छितो, पण माझ्याकडे आता काही शब्दच नाहीत. तुला कळतंय का मी काय म्हणण्याचा प्रयत्न करत आहे? सतीशचे तसे वागणे पाहून माझे डोके अक्षरशः फिरू लागले. मी रागाने लालबुंद झाले होते आणि मी तिथून बाहेर निघून गेले. काही वेळानंतर मी जे काही बघितलं ते बघितल्यानंतर तर माझा सगळा आनंद, सगळी स्वप्न स्वप्नाचे महल मातीत मिळाले होते. नकळत मला असे वाटत होते की माझ्यासोबत खूप मोठं काहीतरी अनर्थ घडत आहे. माझं पूर्ण शरीर घामाने भिजलेलं होतं. मी गुपचूप उठले आणि बाथरूममध्ये निघून गेले. डोक्यात आणि मनामध्ये एका प्रकारचं युद्ध चालू होतं. नाना प्रकारच्या शंका मला येत होत्या. जे काही मी विचार करत होते ते जर खरं झालं तर माझे आयुष्य पूर्णपणेच बर्बाद झालं असंच समजा. मी काही वेळ स्वतःला नॉर्मल करत राहिले आणि मनातले सगळे विचार काढून बाहेर आले. पण समोरचे दृश्य पाहून माझ्या संवेदना उडाल्या. सतीश ड्रेसिंग टेबलजवळ माझी लिपस्टिक काढून ओठाला लावत होता. मला पाहून लगेच लिपस्टिक परत ठेवली. तेव्हा मी त्यांना काहीच बोलले नाही आणि बेडवर येऊन पडले. तो पण काहीच बोलला नाही आणि आणि बेडच्या पलीकडे झोपला. रात्री किती वाजले होते माहीत नाही. बांगड्यांचा आणि गुणगुणण्याचा आवाज ऐकू आला. माझी झोप उडाली होती. मी डोळे चोळत उठले. माझे पती पलंगावर नव्हते. अंधारात माझी नजर आरशावर पडली तेव्हा माझा श्वासच थांबला. किती वेळ मी ते दृश्य पाहतच राहिले. मनगटात बांगड्या घालून आणि ओठावर लिपस्टिक लावताना सतीश गुणगुणत होता. माझे मन घाबरायला लागले होते. मी उठले आणि घाईघाईने मागे वळून बघितलं तर सतीशने खोलीतील लाईट चालू केली आणि त्याचवेळी ओठावरून लिपस्टिक काढून हातातून बांगड्या तोडायला सुरुवात केली. माझ्या डोळ्यामध्ये अश्रू तरंगायला लागले होते. जाणून बुजून किंवा नकळत मी अशा व्यक्तीशी लग्न केले होते ज्याची गणना ना पुरुषामध्ये होती ना स्त्रियामध्ये. मी जमिनीवर बसून रडायला लागले. सतीश माझ्याजवळ आला आणि म्हणाला, खबरदार, तुझा आवाज जर या खोलीतून बाहेर गेला तर प्रत्येकाला शंका येईल की मी तुझ्याबरोबर. सतीशने आपला मुद्दा अपूर्णच ठेवला होता. हे ऐकून मी त्यांच्याकडे आश्चर्यचकित होऊन पाहू लागले. मी गप्प झाल्यावर मला तो म्हणाला, रेखा, मी ट्रान्सजेंडर आहे हे खरं आहे. मी तुला काही सुख देऊ शकत नाही. तसेच पती म्हणून तुझे माझ्यावर असलेले अधिकार मी पूर्ण करू शकत नाही. ही गोष्ट फक्त तुला आणि माझ्या वडिलांना माहिती आहे आणि हे कुणाला सांगू नको. अगदी माझ्या आईला पण नाही. अन्यथा तो हृदयरोगी आहे. तिला इतका मोठं दुःख सहन होणार नाही. ती मरेल. जगाच्या नजरेत मी माणूस आहे, पण माझ्या हृदयात एक स्त्री दडलेली आहे. रंगबेरंगी बांगड्या आणि मेहंदी पाहिल्यावर माझे माझे हृदय धडधडायला लागतं. सतीश इतका वेळ माझा पाय धरून रडत राहिला. त्याच्याशी हे नातं संपवायचं नाही, इतके मोठे सत्य कुणाला सांगायचं नाही अशी शपथ घेतली. माझा संसार संपला होता, पण ते कडू घोट मला घ्यावं लागलं. मी माझी जीभ चावली आणि कशी तर आणि कशी तरी ती भयानक रात्र निघून गेली. सकाळ झाली तेव्हा सतीश खोलीत नव्हता. दार उघडल्यावर माझी सासू खोलीत आली आणि माझ्या कपाळावर चुंबन घेऊन अनेक आशीर्वाद देऊ लागली. त्यांना हसत हसत उत्तर देताना मला खूप कठीण जात होतं. माझी सासूबाई आणि सतीश यांच्याशिवाय माझा देर सचिन माझ्या सासऱ्याच्या घरी राहत होता. सचिन शहरात चांगले काम करायचा. सकाळी सतीश माझ्याशी काहीच बोलला नाही. सासू आणि सचिन दोघेही खूप खुश होते.
कधी कधी मला सतीशबद्दल खूप वाईट वाटतं. तो मनाने खूप चांगला होता. खास करून तो चहा खूप छान करायचा. जगाच्या नजरेत मी आणि सतीश पती पत्नी होतो आणि बंद दरवाजामागील फक्त मित्र होतो. तो रोज रात्री झोपण्यापूर्वी स्वतःसाठी आणि माझ्यासाठी चहा घेऊन यायचा. मला त्या चहाची इतकी सवय लागली होती की त्याशिवाय मला झोपच येत नव्हती. आजही सतीश चहा घेऊन रूममध्ये आला. मला जाणवत होतं की तो काहीसा घाबरलेला दिसत होता. मी विचारलं तर त्यांनी मला टाळलं. चहा पिल्यावर मलाही खूप लवकरच झोप येऊ लागली. त्यामुळे वेळ न घालवता मी माझ्या पलंगावर आडवी झाले. सतीशशी लग्न होऊन आता एक महिना होत आला होता. जेव्हा मला माझ्या सासूबाईने तिच्याकडे बोलवलं आणि गावातील काही महिलाही तिच्याजवळ बसल्या होत्या. त्या म्हणाल्या, बेटा किती दिवस झाले, गोड न्यूज कधी देणार? त्याच्या प्रश्नावर माझे पाय थांबले. काय सांगू, तुमच्या मुलाची लायकी नाही. मी सासूच्या खोलीतून बाहेर आले तर सतीश बाहेर उभा होता. मला पाहून तो शरमला. माझ्या लक्षात आले की तो आता खूप उदास राहत आहे. त्याला काही बोलायचे होते पण सांगता येत नव्हते. त्या दिवशी सकाळी मला जाग आली तेव्हा मला अस्तव्यस्त वाटत होतं. माझे शरीर दुखत होते. माझ्या सासूबाईला मोठ्या कष्टाने मी कामामध्ये मदत केली. त्यावेळी मी स्वयंपाकघरात भांडी धुत होते. अचानक माझा रक्तदाब कमी झाला आणि मी चक्कर येऊन पडले. तेवढ्यात कुणीतरी मला त्यांच्या मिठीत पकडले. त्यानंतर काय झाले मला काहीच कळले नाही. मला जाग आली तेव्हा मी हॉस्पिटलच्या बेडवर पडून होते. माझ्या डोक्यावर उभी असलेली माझी आई माझ्या कपाळाचे चुंबन घेत हसत रडत होती. तिला पाहून मला आश्चर्य वाटले. मी माझ्या सासूबाईंना म्हणाले की, आंटी, आईला बोलवायची काय गरज होती, उगीच तिला त्रास. उष्णतेमुळे माझा रक्तदाब कमी झाला असेल. माझे म्हणणे ऐकून सासू हसत हसत म्हणायला लागली की, फक्त रक्तदाब कमी झाला असता तर गोष्ट वेगळी. शेवटी तू आम्हाला इतका मोठा आनंद देणार आहेस, याबाबत माहिती देणे गरजेचे होते ना, नाही का? सासूबाईच्या या शब्दांनी मला खूप मोठा धक्का बसला. म्हणूनच माझी आई माझ्या डोक्याचे चुंबन घेत म्हणाली की, माझी राणी, तू आई बनणार आहेस. आईच्या या शब्दांनी माझं डोकं थरथरलं. माझा श्वास घशातच अडकला. मी काळजीने आईकडे बघत होते. हे सर्व कसे घडले? सतीश हा षंढ होता, मग मी गर्भवती कशी झाली? मी थरथरत उठले आणि डॉक्टराकडे गेले. माझा रिपोर्ट बघायला लागले. तिथे लिहिलं होतं की मी दोन आठवड्याची गरोदर आहे. माझी अवस्था पाहून आई आश्चर्याने माझ्याकडे पाहू लागली. माझी अवस्था पाहून आई आश्चर्यचकित होऊन माझ्याकडे पाहू लागली. म्हणूनच माझी सासू म्हणाली, ती पहिल्यांदाच आई होणार आहे, म्हणूनच तिची अशी अवस्था झाली आहे. माझी इच्छा असूनही मी त्यांना सांगू शकले नाही की सतीश हा षंढ आहे. ही गोष्ट मी सांगितली असती माझ्या चारित्र्यावर बोटं उभी राहिली असती. सतीश जर षंढ असेल तर हे मूल कुणाचं आहे हा प्रश्न मनात घेऊन मी घरी आले. घरातील लोक खूप खुश होते. माझ्या सासूबाईंनी माझ्या आईवडिलांना मेजवानी दिली होती. खूप दिवसापासून ते नातू दे म्हणून माझ्या मागे लागली होती. मला माझ्या मुलाचा वंश वाढलेला बघायचा आहे. ती खूप आनंदी होती. घरी येताच मी सतीशला रूममध्ये बोलवले.
तो अजूनही गप्पच होता. मी त्याला म्हणाले, हे सर्व काय आहे? तू माझ्याशी खोटं बोललास की तू शंड आहेस? माझ्या बोलण्यावर तो शांत झाला की मीच तुला या प्रश्नाचं उत्तर विचारू शकतो. मी तर असा आहे हे तुला माहिती आहे, मग हे मूल कुठलं? त्याने परत त्याचं बोलणं अपूर्णच ठेवलं होतं. मी मान खाली घालून ऐकत होते. माझ्या हृदयाने धडधडणे विसरले होते. शेवटी माझ्या चारित्र्यावर बोटे उठणार आहेत हे मी कसे विसरले? मी दिवसभर खोलीत कोंडून राहायचे. शेवटी मी गर्भवती कशी असू शकते हा प्रश्न मला सतत सतवत असायचा. हळूहळू वेळ निघून गेला आणि माझ्या प्रसूतीचा दिवस जवळ येऊ लागला. माझा देर दर महिन्याला आठवडाभर घरी यायचा. भावाने केलेला चहा त्याला पण खूप आवडायचा. तो यायचा तेव्हा अनेकदा आम्ही तिघ आम्ही तिघेही रात्री एकत्र बसून गप्पा मारायचो. आता मी फक्त त्या मुलाची जगात येण्याची वाट पाहत होते, कारण तेव्हाच हे गुपित उघड होऊ शकेल की त्याचा बाप कोण आहे. काही दिवसांनी मी एका सुंदर मुलीला जन्म दिला. तिला पाहून मी काही दिवस जुन्या गोष्टी पूर्णपणे विसरले. सतीशने अजूनही मुलाला हातही लावला नव्हता. उलट माझ्या सासूबाईंना आणि स आणि सचिनला त्यांचा आनंद आवरता आला नाही. सतीशने बनवलेला चहा पिल्यावर मला खूप झोप येत होती. ही गोष्ट मी नोटीस केली होती. पण आता मला झोप येत नाही. अगदी थोड्याशा आवाजाने जा जाग येणाऱ्यापैकी मी एक होते. माझी तब्येत बरी होताच एके दिवशी मी माझ्या हॉस्पिटलमध्ये गेले होते. मला त्याची टेस्ट करायची होती. काही दिवसांनी रिपोर्ट येणार होता. मनात अस्ताव्यस्तता वाढलेली होती. अखेर या मुलाचा बाप कोण? माझी शंका सचिन आणि घरातील सर्व पुरुषावर होती. मी प्रत्येकाची खास चिन्हे चाचणीसाठी पाठवली होती. त्याचबरोबर मी ठरवलं होते की आज रात्री सतीशने केलेला चहा मी पिणार नाही. त्या रात्री सतीशने चहा आणला तेव्हा मी तो न पिता खाली फेकून दिला. रात्री मी माझ्या मुलासोबत शांत झोपलेले होते तेव्हा मला माझ्या खोलीतून मंद आवाज ऐकू आला. मी जागी झाली होते. मी हा आवाज ओळखत होते. तो सचिन सतीशला सांगत होता की आज रात्री माझ्याकडे बायको आहे. आता खोलीच्या बाहेर जा आणि आपले हात रंगवा. तुमची जाण्याची वेळ झाली आहे. मी लगेच घसा साफ करू लागले. मग दोघेही लगेच खोलीतून बाहेर निघून गेले. मी जिवंतपणेच मेल्यासारखे झाले होते. सकाळी रिपोर्ट पाहिला, माझ्या मुलाचा बाप कोण? मी मुलाला मी मुलाला मिठी मारली आणि ढसाढसा रडू लागले आणि मग तो रिपोर्ट घेऊन थेट सासूकडे गेले. तीही अस्तव्यस्त झाली. मी रिपोर्ट आणि त्यांच्या मुलाबद्दल सर्व काही सत्य सांगितले. मी सांगत होते तेव्हा त्यांचा रंग फिका पडला होता. मी त्यांना रडत रडत म्हणाले की या रिपोर्टमध्ये माझ्या मुलीचे वडील सतीश नसून तुमचा दुसरा मुलगा सचिन असल्याचे स्पष्ट लिहिलेले आहे. माझे हृदय फुटणारच होते. सतीश तिथे आला होता.
एवढी मोठी गोष्ट मी माझ्या नवऱ्याला आणि सासूला सांगत होते, पण ते दोघेही एका मूर्तीसारखे उभे होते. मी तो बर्थ रिपोर्ट त्यांच्या समोर केला आणि त्यांनी त्याचे तुकडे करून हवेत फेकले आणि मग बोलले, काय झालं सुनबाई? माझा नातू सतीशचा मुलगा नसेल तर ते त्याच कुटुंबातील आहे ना? मला फक्त एक नातू हवा होता, मग तो सतीशकडून भेटो की सचिनकडून. तू माझ्या म्हणण्यावर विश्वास ठेवणार नाहीस, पण हे सर्व माझ्याच म्हणण्यामुळे सर्व घडलं आहे. सासूबाईचे हे शब्द ऐकून माझा श्वास थांबला. ते अगदी सहज बोलत होते की हे सर्व त्यांच्या स्वइच्छेने घडत आलेलं आहे. मी धक्क्याने जमिनीवर पडले. मला श्वास घेण्याचाही त्रास होत होता. मी तेव्हा तिथे बेशुद्ध पडले. जेव्हा मला शुद्धी आली तेव्हा मी माझ्या खोलीत होते. तिथे सचिन माझ्या डोक्यावर बसून केसात हात फिरवत होता. मी एका झटक्याने त्याला माझ्यापासून दूर ढकलले आणि उठून बसले. मी काही वेळापूर्वी त्याला थप्पडही मारली होती. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे माझा नवरा फक्त माणूसच नाही तर एक फसवणूक करणारा पण होता. तो माझ्या समोरच्या सोफ्यावर डोकं ठेवून बसला होता आणि त्याचा भाऊ केस विसरून माझ्या अगदी जवळ बसला होता. थप्पड मारल्यानंतर सचिन संतापला आणि त्याने मला अनेक गोष्टी सांगायला सुरुवात केली. माझ्या पतीसमोर त्याने माझ्याशी जे काही केलं आणि ते किती वेळा केलं ते सर्व सांगत होता. त्याच्या डोक्यावर सैतानस्वार झाला होता. तो माझ्या दिशेने सरकला आणि म्हणाला, आता तुला सर्व काही खरं आहे ते समजलंच आहे, तर मग काय अडचण आहे? माझ्यासोबत आयुष्य आनंदाने जग. जगाच्या नजरेत तू माझ्या भावाची पत्नी म्हणून राहशील आणि या बंद खोलीत तू माझ्यासोबत आहेस. सचिनच्या अपूर्ण बोलण्याने माझा आधार नष्ट झाला होता. तो माझ्या चारित्र्यावर चिखोल फेकत होता. तेव्हा मी रागाने उठले आणि सचिनचा चेहरा ओरबाडायला लागले. मला असं वागताना पाहून माझी सासू पण समोर आली, पण यावेळी मी तिचा पण आधार केला नाही आणि तिला माझ्यापासून दूर ढकलले. या सर्वांनी मिळून माझा सर्व नाश केला होता. मला सतीशचा खूप राग आला. हे सर्व दृश्य सचिन थांबवण्याऐवजी बाजूला उभा राहिला. मी माझे डोके फोडणे बाकी होते. सचिन जबरदस्तीने माझ्या जवळ येत होता, तर सासू तिच्या मुलाला माझ्या दिशेने ढकलत होती. त्या सर्वांच्या गोंगाटाने आणि विसंगत शब्दाने जमिनीला तडे जावेत आणि मी त्यात गढून जावे असे मला वाटू लागले. मी माझ्या मुलाला उचलले आणि माझ्या सासूला कसे तरी ढकलले आणि घराबाहेर पळू लागले. माझ्या डोक्यावर फक्त एकच स्कार्फ होता, ज्यामध्ये मी माझा चेहरा लपवत होते. दुकानदाराकडून मोबाईल घेऊन आईला फोन केला. मला बेशुद्ध करून या दोन वर्षात मला कित्येक वेळा बळी जावे लागले माहीत नाही. त्या त्या आईला आश्चर्य वाटले, जिने स्वतःच्या मुलीला जिने स्वतः आपल्या मुलीला पाप करण्यासाठी पाठवले. नातवाला मी माझ्याकडे ठेवणार असं सासू खूप आवाज करत होती, पण आमची केस कोर्टात गेली तेव्हा निर्णय माझ्या हातात होता. समोर अपमानित होऊनही सतीश गप्प बसला. सतीश आजही गप्पच होता. त्याच्याकडून डिवॉर्स घेऊन मी कोर्टातून बाहेर पडले तेव्हा माझा मुलगा माझ्यासोबत होता.
माझ्या पालकांना त्यांच्या निर्णयाची खूप लाज वाटली आणि त्यांनी माझी माफी मागायला सुरुवात केली. मी माझ्या आईवडिलांना माफ केलं आणि आता मी माझ्या आईवडिलांसोबत खूप आनंदी आहे.